अहमदनगर शहरात दोन राजकीय गटात राडा, यश पॅलेस चौकातील प्रकार. अहमदनगर शहरातील आज शुक्रवारी यश पॅलेस चौकामध्ये दोन राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये तुफान राडा झाल्याची घटना समोर आली आहे. सदर घटना समजल्यानंतर कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर या वादाचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर व्हायरल होत आहे. यात राष्ट्रवादीचे पदाधिकारी व शिवसेनेचे पदाधिकारी सातपुते व राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपाध्याय यांच्यातला हा वाद एकंदरीत समोर आलाय. भर चौकामध्ये ही घटना घडल्याने काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. प्रतिनिधी अजहर सय्यद.
अहो पाटा ताई ना.
Artlist.io.